या क्षणाची सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी, तीन हजार रुपये दोन महिन्याचे, जुलै आणि ऑगस्ट. तर या दोन महिन्याचे पैसे सुरू झाले डायरेक्टली तीन हजार रुपये, पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा प्रथम आलेला असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल वरती सिलेक्ट करा. माहिती समजून घ्या पहिले काय मी तुम्हाला सांगत आहे. शासनाने जरी असा निर्णय घेतला ना बहिणींनो की आम्ही लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे एकत्र देऊ, तर मग तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. जरी तसा निर्णय नाही घेतला तर मग जुलैचेच पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि अपडेट पण अशी येत आहे की जुलैच्या एंडिंगपर्यंत पंधराशे रुपये येऊन जातील. जरी नाही चालेल, उशीर झाला जास्त, तर मग तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये येतील.